सांगली जिल्ह्याचे सुपुत्र लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महापालिकेने निधी द्यावा या निमित्ताने आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने महापालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्ष उत्तम मोहिते म्हणाले, महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा करण्यासाठी शासन माध्यमातून वेळोवेळी समाज प्रबोधनाचे कार्यक्रम केले जातात. तसेच ज्या त्यावेळी प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीच्या वेळी शासन प्रशासनाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य प्रोत्साहित केले जाते. सांगली जिल्ह्याला साहित्यरत्न लोकशाही लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थळ लाभले असून आज भारतात तसेच भारताबाहेरील देशात सध्या सांगली जिल्ह्याचा नावलौकिक झालेला आहे. त्याच दिमाखात त्यांचा जन्मदिवस म्हणजे एक ऑगस्ट हा अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. पण मनपा प्रशासनाला लाभलेली शासकीय प्रशासकीय लोकसेवक नोकरदार वर्ग अधिकारी हे सदर एक ऑगस्ट हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस असूनसुद्धा संबंधित अण्णाभाऊ साठे यांच्या असणाऱ्या जयंती कमिटीला प्रोत्साहित करण्याऐवजी व सामाजिक व समाज प्रबोधनाचे कार्यक्रम घेण्यासाठी शासकीय माध्यमातून आर्थिक निधी उपलब्ध करून लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला विविध पद्धतीचे सुशोभीकरण, रंगरंगोटी तसेच समाज प्रबोधनासाठी लागणारे साहित्य स्वच्छता करण्यासाठी सदर अण्णाभाऊ साठे यांचे समाज प्रबोधन मागासवर्गीय लोकांसाठी होणार असले कारणाने संबंधित आयुक्तांनी व प्रशासकीय यंत्रणेने डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीचे कार्यक्रम दिलेल्या अर्जाला व विनंतीला केराची टोपली दाखवून डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा व समाजप्रेमी समाज बांधवांची मने दुखवल्यामुळे त्यांच्यावर मागासवर्गीयांचा महापुरुष म्हणून अवमान केल्यामुळे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल होऊन संबंधित पुतळ्याच्या जबाबदार अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची व कॉल डिटेल्सची सी I D चौकशी करून साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट रोजी होणाऱ्या जयंतीसाठी आर्थिक सहाय्य करून तात्काळ सुशोभीकरणाची कामे करण्यात यावीत आदी मागण्यासाठी आज मनपा कार्यालयाच्या दारात आमरण उपोषण जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
बाबासाहेबांच्या संविधानाच्या नुसार महापुरुषांचे विचार तसेच वारसा आणि वैचारिक पाती करण्यासाठी आज महाराष्ट्र शासनाच्या ज्याप्रमाणे संविधानात अनेक गोष्टी तरतूद झालेल्या आहेत, ज्या ठिकाणी महापुरुषांच्या विचाराची विचारसरणी रुजवली जाते त्या ठिकाणाला घेण्यात येणारे कार्यक्रम प्रोत्साहित म्हणून त्या ठिकाणाला शासकीय अनुदान, आर्थिक सहाय्य हे शासनाच्या अनेक पद्धतीच्या निधीतून केलं जातं. पण आमच्या सांगलीच्या महापालिकेला भारत प्रदेश आयुक्त लाभल्यामुळं ते एक वेगळ्या प्रकारची दादागिरी करत आहेत. या गेल्या काळात मला वाटतं आमच्या या सांगली जिल्ह्याला शैक्षणिक, लोक कला तसेच राजकीय अनेक पद्धतीचा राजकीय वारसा लाभलेला आहे. तसेच आमच्या या सांगलीचं नाव आणि एक अभिमानाने घेतलं जातं की आमचे लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे सांगलीचे सपुत्र आहेत आणि यांची जयंती या ठिकाणाला उत्साहात केली जाते, आनंदात केली जाते. पण आमच्या या सांगलीच्या आयुक्तांना काय कोणत्या पद्धतीचं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल खटकलंय काय माहीत नाही. जर वेळेला आमच्या या जयंतीनिमित्त आम्हाला शासनाच्या विविध माध्यमातून अर्थसहाय्य केलं जातं, पण आज या ठिकाणाला आमचे संबंधित आयुक्त साहेबांनी हा आमचा होणारा निधी आणि ज्या काही स्वच्छता सुविधा किंवा अर्थसहाय्य आहे ते त्या ठिकाणाला थांबवण्यात आलं आहे. याचा निषेध म्हणून आम्ही संबंधित आयुक्तांची खात्रीने चौकशी करा, त्यांच्यावर कायदेशीर पद्धतीनं फौजदारीचा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही आज या ठिकाणाला उपोषणाला बसलो आहे. येत्या काळात आमची दखल घेतली नाही आज दिवसभरात तर उद्या उत्तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समितीचे सर्व आणि मातंग समाजाचे पदाधिकारी ज्या ज्या ठिकाणी आत्मदहन करतील त्याला जबाबदार आयुक्त साहेब आणि मनपा प्रशासन राहील असा इशारा मी देतो.